की आज खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीने आज महाविकास आघाडीचा शरदचंद्र पवार, राहुलजी गांधी, उद्धवसाहेब ठाकरे यांचा शिलेदार सन्मान्य बाळ्यामामा यांना भरगच्च मतांनी निवडून देऊन तुम्ही जे खासदार केलंय, त्या मतदारांचं मी आभार मानणार नाही, आभार नाही मानणार, तर त्यांच्या मी ऋणात राहील कायमचा, की तुमच्यासारख्या सुज्ञ मतदारांनी, एक सुशिक्षित मतदारांनी आणि खास करून भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, शहापूर, मुरबाड, कल्याण पश्चिम या विभागातील सर्व मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानेल. आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, शेवटचा कार्यकर्ता, नेत्यांनी जी काय मेहनत केली आहे आणि ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने भरभरून तुतारीला जे मत दिले, आज हा गुलाल आम्हाला दाखवतोय, हा गुलाल आम्हाला सांगतोय की लोकांनी तुमच्या बाळ्या मामाला खासदार केले. तुम्ही त्याच विश्वासाने या भिवंडी लोकसभेत मामांना घेऊन लोकांची कामं करा, ह्याच विश्वासाने मी पुन्हा एकदा आभार मानतो.